बुंदी न पाडता तयारच बुंदीचे झटपट होणारे असे हे साधे सोपे लाडू. तर फक्त आपल्याला या लाडूसाठी पाक व्यवस्थित जर जमला तर लाडू आपले अगदी परफेक्टच होणार. मग ती बुंदी कोणत्याही प्रमाणामध्ये असू दे, फक्त आपल्याला पाक व्यवस्थित जमला पाहिजे. तर त्यासाठी मी पाकाचे प्रमाण कसे घ्यायचे आणि पाक कसा चेक करायचा याचं मी तुम्हाला व्यवस्थित अगदी सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवर जर नवीनच असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी तयार बुंदी घेतलेली आहे. तर ही बुंदी दोन ग्लास आहे, ज्या ग्लासने पाणी घेतलेलं आहे त्याच ग्लासने बरोबर दोन ग्लास ही बुंदी आहे. तर त्यासाठी एक ग्लास साखर घ्यायची आणि अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं जास्त आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि थोडीशी वेलची पावडर घ्यायची आहे. आता सुरुवातीला आपण याचा आता पाक करून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर आपल्याला एक कढई ठेवायची आणि यामध्ये अर्ध्या ग्लासपेक्षा थोडंसं जास्त पाणी घालून घ्यायचं आणि एक ग्लास बरोबर आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. आणि आता याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. एक चार ते पाच मिनिटातच हा एक तारी पाक आपला तयार होतो. बुंदी घरी न पाडता तयार बुंदीचेच आपण हे लाडू बनवणार आहोत, कारण बुंदी पाडण्यासाठी तेवढा वेळ देखील भरपूर जातो, म्हणून तयार बुंदीचेच आपण अगदी झटपट असे हे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. आता जवळजवळ एक ते चार ते पाच मिनिट होत आलेले आहेत आणि पाक आता आपण चेक करूया. अशा पद्धतीने चमच्याने देखील तुम्ही बघू शकता किंवा हातावर थोडासा पाक घ्यायचा. अशा पद्धतीने एक तार बनायला लागली की समजायचं आपला पाक अगदी परफेक्ट आहे. हातावर थोडासा पाक घेऊन फक्त चेक करायचं आणि त्यानंतर गॅस आपल्याला लगेच बंद करायचा आहे आणि थोडीशी यामध्ये वेलची पावडर घालून पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आता आपल्याला गॅस आपला बंदच आहे आणि आता यामध्ये आपल्याला दोन ग्लास जी आपण बुंदी घेतली ती बुंदी आपल्याला यामध्ये घालून छान असं ही बुंदी पाकामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. दोन ग्लास बुंदी घेतलेली आहे, त्यासाठी एक ग्लास साखर आणि अर्ध्या ग्लासपेक्षा थोडंसं जास्त आपण पाणी घेतलेलं आहे. हे जे आपण जे प्रमाण घेतलं ते अगदी परफेक्ट आहे. आता बुंदी छान पाकामध्ये मिक्स केलेले आहे. आता याला एक झाकण लावून आपण एक अर्धा तास फक्त असंच ठेवून देऊया. अर्ध्या तासानंतर व्यवस्थित आपली ही बुंदी तयार होते. जवळजवळ एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर पुन्हा याला थोडंसं हलवून घेतलेलं आहे. अजून देखील ओलसर ही आपल्याला मिश्रण वाटते, त्यामुळे अजून एक आपण पंधरा ते वीस मिनिट याला असंच ठेवून द्यायचं. आणि त्यानंतर पुन्हा म्हणजे जवळजवळ आता तीस ते पस्तीस मिनिट तरी झालेले आहेत आणि आता आपलं हे पाक जो आहे हा बुंदीमध्ये आपला अगदी छान असा मुरलेला आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. आता तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही याचे लाडू बनवू शकता. मी असे इथे मीडियम साईजचे हे लाडू बनवलेले आहेत. तुम्ही यामध्ये डेकोरेशनसाठी काजू बदाम देखील वापरू शकता, तर मी इथं काहीही वापरलेलं नाही, असंच हे प्लेन लाडू बनवलेले आहेत. तर हाताने अशा पद्धतीने एक एक लाडू आपल्याला घेऊन अशा पद्धतीने छान असा बांधून घ्यायचा.
हे लाडू अगदी सहज असे वळले जातात, कारण यामध्ये जे मी सांगितलेलं प्रमाण जे आहे अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे आपले पाक हा अगदी व्यवस्थित या बुंदीसाठी झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथं मी आता सगळे हे लाडू बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय लाडू कशा पद्धतीने झालेले आहेत. अगदी झटपट हे तयार होतात. घरी बुंदी न पाडता तयार बुंदीचेच आपण पटकन पाक फक्त करून अशा पद्धतीने झटपट लाडू करू शकतो. तर तयार बुंदीचे दोन ग्लासमध्ये जवळजवळ आपले हे चौदा लाडू इथं तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील नक्की अशा पद्धतीने बुंदीचे लाडू, तयार बुंदीचे लाडू नक्की करून बघा. आणि पाक कसा चेक करायचा हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तार बनायला लागली की आपला समजायचं पाक परफेक्ट आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.